नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्रीरामपूर या ठिकाणचे असले कांदा बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याची आवक कशी आहे, भाव कसे निघाले, लाल उन्हाळा कांद्यासाठी मार्केट काय चालू आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. <clears throat> Video शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. स्क्रीन शकता आज दिनांक कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती दिनांक 15 डिसेंबर 2023 शुक्रवारचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 550 नगांची आवक, तर लाल कांदा 535 नग आवक आहे. उन्हाळा कांदा 15 नग. उन्हाळा कांद्यात या ठिकाणी आवक कमी आहे आणि भावात मात्र सुधारणा आहे, परंतु लाल कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात झालेली आहे. कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये जर बघितली तर 7500 7500 क्विंटल कांदा गाड्यांची या ठिकाणी कांदा गोण्यांची आवक झालेली आहे. तर बाजार भाव प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर या ठिकाणी बघितलं उन्हाळा कांदा कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 2252 आणि सरासरी 1850 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. उन्हाळा कांदा कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 2751, सरासरी 2100 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. lasalgaon बाजार समिती आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा मार्केट आणि Nashik जिल्ह्यातील सर्वात मोठी कांदा मार्केट lasalgaon बाजार समिती आहे. या ठिकाणची हे आजचे कांद्याची आवक आणि बाजारभाव आहे. त्यानंतर बाजार समिती श्रीरामपूर, कृषी उत्पन्न बाजार समिती श्रीरामपूर कांदा मार्केट श्रीरामपूर बाजारभाव शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी लूज मोकळा कांदा मार्केटचे आपण बघणार आहोत. एकूण वाहने 12 कांदा गाड्यांची झालेली आहे. तर बाजारभाव या ठिकाणी बघू शकता, एक नंबर कांदा नंबर 1 2150 ते 2500 रुपयापर्यंत आज रोजी चालू आहे. कांद्याच्या भावात सर्व स्तरावर घसरण झालेली आहे. कांदा नंबर 2 1700 ते 2100, कांदा नंबर 3 980 ते 1650, गोल्टी कांदा 1900 ते 2350, लाल कांदा 1000 ते 1800 आणि पुणे भागामध्ये सुद्धा असेच मार्केट चालू आहे. व्हिडिओ जर आवडला नक्कीच लाईक करा. धन्यवाद. अपडेशन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहिती अपडेशन तोपर्यंत थांबतोय. जे महाराष्ट्र धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंट करा. भेटूया पुढे.